तुझ्याविन जीवन जसे श्राप कोणी, नसे लेकराला जसे बाप कोणी. तुझ्याविन नयनात कोणा बघावे, तुझ्याविन सांग हे जीवन कैसे जगावे. जिने जिंकले चित्तनी मन माझे, का कळेना तिला भाव ह्या काळजाचे. हृदय पिळवटून तू अशी दूर गेली, जणू प्राणज्योत दिव्याचीच नेली. तू म्हणशी परत जा न येते पुन्हा मी, न जमते कराया प्रेम मजला दुबारा. तरी प्रेम वेडा तुझा हा आकांते, वाट पाहेन पावलाची तुझिया दुबारा. तू श्वास माझा, तू ध्यास माझा, जसे संगिनी सैनिका सावलीला. हर एक क्षणी मी तुझला पुकारे, जसे नामदेव विठू माऊलीला. तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी उतरेन रणात, हजारोशी झगडेन क्षणात. जगेन तुझ्यासाठी देहात, चाहेन तुझला जोवरी त्राण उरात. खरे सांग बघुनी स्वतः आरशात, न दिसतो मी तुझला अजूनी स्वप्नात. कधी येत नसते का आठवण या आशिकाची, जो वदला तुला साथ जन्माभराची. नको क्रूर होऊ सखे माझियावर, आयुष्य लावेल जो फक्त एका पणावर. शरखड्ग वज्र याचे न मज भय असावे, मृत्यू दे परी तू माझ्याशी अबोल नसावे. स्मरेन तुला हर एक वळणावर, स्मरेन तुला हर एक वळणावर, न विसरेन जरी पडलो सरणावर. जगतो मी पत्थर ठेवूनी दिलावर, सांग कैसे राहू या पृथ्वी तलावर. आनंदात मजला कुणी साथ द्यावी, विचारे कोणी आम्हा आपुल्या माघारी. दुःखातही सखे तुझे नाव घेऊ, मिळूनी संकटावरी मात देऊ. खूप झाला हा रुसवा अन वाढला हा दुरावा, नको ताटा तूट आता आत्म्याची. बस झाले परत ये नको दूर जाऊ, नाही येत का रमेला दया माधवाची. तुझ्या सोबतीने मी जग जिंकेन, सुख स्वर्गाचे मग मिळवेन. अर्थ काय त्या आयुला असावा, ज्यात तुझा सहवास नसावा. मागतो मी माफी पुन्हा साजिनीची, जाहल्या चुका भूल माझ्या दिलाची. करना सखे माफ या चातकाला, दे दान पदरी मज भिक्षुकाला. करना प्रिये विचार पुन्हा आपुल्यावर, जोर देऊन जरा मन बुद्धी दिलावर. फुटेल का पाझर तुझ्या काळजाला पुन्हा, होऊ नाही शकत का मी तुझा मीत पुन्हा, मीत पुन्हा.